चे उमेदवार जे आहेत,
आमिर आमिर नीचे लेना भाई.
आज या भिवंडीमध्ये भिवंडी लोकसभेसाठी शिवसेना कार्यकर्ता संवाद मेळावा या ठिकाणी पार पडलेला आहे. त्यामध्ये कपिल पाटील साहेब असतील, रवींद्र चव्हाण असतील, आमचे प्रकाशजी पाटील असतील, सर्व आमचे जिल्हा प्रमुख, शहर प्रमुख, सगळे तालुका प्रमुख, सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना मोठ्या संख्येमध्ये या ठिकाणी उपस्थित होते. आज पहिला हा मेळावा या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. एका दिवसाच्या अवधीमध्ये हजारोच्या संख्येने जे आहे ते त्या ठिकाणी पदाधिकारी, कार्यकर्ते जे आहेत या ठिकाणी उपस्थित राहिले आणि पुन्हा एकदा तिसऱ्यांदा कपिल पाटील यांना बहुमताने निवडून येण्याचा, आणण्याचा निर्धार जो आहे तो या ठिकाणी केलेला आहे.
एकूणच आपल्या उमेदवार येतात त्या बाबतीत ज्या नावांच्या चर्चा होत्या, केदार दिघे असतील किंवा वरुण सरदेसाई असतील, तर नक्की काय सांगाल, कशा पद्धतीचा तुम्ही विरोधक समोर बघतायत त्यांना?
थांब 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 थांब, अबे नीचे ले मेरा.
निवडणुकीमध्ये बघा, कोणतरी विरोधक म्हणून जे आहे ते त्या ठिकाणी निवडणूक लढणारच आहे. कोण लढणार त्याच्याबद्दल जास्त विचार न करता आपण केलेले कामं जे आहेत गेल्या पाच वर्षामध्ये, दहा वर्षामध्ये ती लोकांपर्यंत पोचलेली आहेत आणि या निवडणुकीमध्ये निवडणुकीप्रमाणे जे आहे ज्या ज्या गोष्टी करायच्या असतात त्या त्या गोष्टी ज्या आहेत त्या पक्षाकडून ज्या आहेत ते आम्ही सगळे लोक करणार आहोत. आणि मला वाटतं की गेल्या पाच दहा वर्षामध्ये ज्या प्रमाणामध्ये कल्याण लोकसभेमध्ये कामं झालेली आहेत त्याच्यावरती लोकांचा विश्वास जो आहे हा अजून दृढ त्या ठिकाणी झालेला आहे. लोकांनी जे आहे बदलतं कल्याण जे आहे ते त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये निधी जो आहे तो कल्याणमध्ये या ठिकाणी आलेला आहे आणि मला वाटतं लोकच जे आहेत ते या ठिकाणी कल्याण लोकसभेमध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये जो काय संदेश जो आहे ते द्यायचा तो त्या ठिकाणी.
Thank.